अतिशय चांगल्या वातावरणामध्ये हा मेळावा होतोय. मला सांगायला आनंद वाटतोय, 2 वर्षापूर्वी या महाराष्ट्रामध्ये गद्दारी झाली आणि गद्दारी झाल्यानंतर या महाराष्ट्रामध्ये पहिली हकालपट्टी झाली ती सोलापूर जिल्ह्याच्या संपर्क प्रमुख तानाजी सावंत याची आणि त्या जागेवरती माझी विनायक राऊत साहेबांच्या सहकार्याने, मार्गदर्शनाने उद्धव साहेबांनी संपर्क प्रमुख नेमणूक केली. त्याच्या पुढे आनंद असा होतोय की ती नेमणूक करून नेमका आषाढ एकादशीचा दिवस होता. आता परवाच्या दिवशी 2 वर्ष मला पूर्ण झालेले आहेत तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने 2 वर्ष पूर्ण झालेली आहेत. अतिशय कठीण परिस्थितीची ही 2 वर्ष होती तुम्हा आम्हा सर्वांची. काम करत असताना अनेक पदाधिकारी, शिवसैनिक, युवा सेनेचे पदाधिकारी यांच्या सगळ्यांचं अतिशय चांगलं सहकार्य मला लाभलं. लढाई सोपी नव्हती मित्रांनो. शिवसेनेबरोबर कधी नव्हे तशी गद्दारी झालेली होती आणि चारी बाजूने सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांना टार्गेट केलं जात होतं. शिवसैनिकाचे हात शिवशिवत होते आणि ते शिवशिवणारे हात जर का त्यावेळेला उद्धव साहेबांनी आदेश दिला नसता किंवा सांगितलं असतं की त्या समोरच्या गद्दारांना तुम्ही जागेवरती तुम्ही जाब विचारा, तर मुंबईमध्ये, मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हल्लाबोल झाला असता. आणि तो हल्लाबोल होऊ नये, किंबहुना तो हल्लाबोल झाला असता तर समोरच्या विरोधी पार्टीला तेच पाहिजे होतं की हे सगळे शिवसैनिक पदाधिकारी मारामारी करावेत आणि जेलमध्ये जावेत आणि लढायला रस्त्यावरती कोणी राहता कामा नये, हा त्यांचा प्लॅन होता. तो उद्धव साहेबांनी ओळखला आणि आज 2 वर्षानंतर आपल्याला ती प्रचिती येते. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हेच शिवसैनिक तो राग मनामध्ये धरून, तर राग हा होता या सोलापूर जिल्ह्यामध्ये लोकसभेसाठी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारासाठी प्रचार करणारे शिवसैनिक पदाधिकारी होते. किती दिवस त्यांचा प्रचार करणारे, नेमकी ही सुवर्ण संधी मिळाली. राऊत साहेब या लोकसभे मतदारसंघामध्ये भारतीय जनता कोण उमेदवार आहे त्याच्यापेक्षा भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला गाडून टाकायचं, त्याला पराभूत करायचं, या एका इच्छेने सगळे शिवसैनिक आणि पदाधिकारी कामाला लागले. आणि हे काम करत असताना अतिशय चांगल्या पद्धतीने चांगली मेहनत घेऊन या सोलापूर जिल्ह्यामध्ये कधी नव्हे ते भारतीय जनता पार्टीचा पराभव या सगळ्या शिवसैनिकांना केला, म्हणून त्या शिवसैनिकांना मानाचा मुजरा करतो.
लढाई कठीण होती, मी मगाशीच सांगितलं, परंतु आता खरी लढाई सुरू झालेली आहे. मैदान तयार झालेलं आहे. या मैदानामध्ये प्रत्येक शिवसैनिक सज्ज झालेला आहे. प्रत्येक शिवसैनिकाला आता वाटायला लागलाय, प्रत्येक शिवसैनिकाचा आत्मविश्वास वाढलाय. प्रत्येक शिवसैनिक म्हणतो की आता ह्या वेळेला विधानसभेवरती भगवा फडकवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही आहोत. उद्धवजी ठाकरे साहेब पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हावेत हे शिवसैनिकांचीच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रातल्या जनतेची इच्छा आहे आणि ती पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही असा माझा विश्वास आहे. ज्या पद्धतीने गद्दारी करून उद्धव साहेबांना त्या खुर्चीवरून खाली घेतलं तो राग या सामान्य जनतेच्या मनामध्ये आहे, शिवसैनिकांच्या मनामध्ये आहे. मित्रांनो, बोलण्यासारखं खूप आहे, अनेक किस्से आहेत, अनेक अनुभव आहेत, पण या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये सन्माननीय विनायकजी राऊत साहेब यांनी शिवसेना नेते म्हणून संपर्क प्रमुखाची जबाबदारी दिल्यानंतर त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक चांगली कामं मला करता आली. त्यांनी नेहमी विश्वास दिला, त्यांनी नेहमी आश्वासन दिलं, त्यांनी नेहमी सांगितलं की तू काम कर, आपल्याला सोलापूरमध्ये यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. हा त्यांनी विश्वास दिला आणि सांगितलं तू काम करशील तर हे शिवसैनिक सुद्धा पुन्हा एकदा जोमाने काम करायला सुरुवात करतील. आज प्रत्येक शिवसैनिक जोमाने काम करायला तयारी झालेली आहे. पुन्हा एकदा लढायची तयारी आपल्याला करायची आहे. काल मला पत्रकार परिषदेमध्ये विचारलं की तुम्ही या सोलापूर जिल्ह्यामध्ये 11 विधानसभा आहेत, तुम्ही किती विधानसभा या आघाडीमध्ये लढणार आहात? मी म्हटलं आमच्या आघाडीमध्ये शिवसेनेच्या 11च्या 11 विधानसभेमध्ये शिवसैनिकांची ताकद आहे आणि 11च्या 11 लढणार, परंतु आघाडीमध्ये उद्धव साहेब अंतिम निर्णय घेतील किती विधानसभा लढायच्या, जो निर्णय घेतील त्या विधानसभेमध्ये आमचा शिवसैनिक आपला उमेदवार निवडून आणल्याशिवाय राहणार नाही, हा मी आज शब्द देतो म्हणून साहेबांना सांगितलेलं आहे. आहे ना तयारी तुमची? हात वर करून विनायक राऊत साहेबांना सांगा. आणि हाच हात आपल्याला या निवडणुकीसाठी बाहेर काढून या समोरच्या भारतीय जनता पार्टीला आपल्याला चारी मुंड्या चीत करायचं आहे आणि पराभवाची पुन्हा एकदा दुसरी धूळ चारायची आहे. तुम्ही इथे आलात, शांत बसले, अतिशय चांगला कार्यक्रम अजय दासरी जिल्हा प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सगळ्या शिवसैनिकांनी पदाधिकाऱ्यांनी केला. त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांसाठी जोरदार एकदा टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे. मी इथे उभा आहे, मला ऍक्च्युली विनायक राऊत साहेबांचं भाषण ऐकायचंय, त्यामुळे मी जास्त वेळ तुमचा घेणार नाहीये, फक्त घोषणा देऊया आणि माझं भाषण संपवतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा, उद्धव साहेब आगे बढ़ो, आदित्य साहेब आगे बढ़ो. धन्यवाद.
मनपूर्वक धन्यवाद. यानंतर आदरणीय श्री विनायकजी राऊत साहेब या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. त्यांचा पुन्हा एकदा सोलापूर शहर उत्तर आणि शहर मध्य तमाम शिवसैनिकांच्या वतीनं पुन्हा एकदा त्यांचा सत्कार आपण या ठिकाणी संपन्न करणार आहोत आणि त्यानंतर त्यांचे विचार, त्यांचं मार्गदर्शन आपण.
सोलापूर म्हणजे श्री सिद्धरामेश्वरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली नगरी. या नगरीत श्री सिद्धेश्वर देवस्थान संचलित विविध संस्था आहेत, ज्यांच्या माध्यमातून शैक्षणिक, सामाजिक आणि वैद्यकीय अशा विविध क्षेत्रात निस्वार्थी भावनेतून कार्य केले जाते. यापैकी एक म्हणजेच Shri Siddheshwar women's college of engineering Solapur. Shri Siddheshwar women's polytechnic कॉलेजच्या यशानंतर उचललेलं आणखी एक महत्वाचं पाऊल. फक्त मुलींसाठी इंजिनिअरिंग डिग्रीचे शिक्षण देणारे हे सोलापूर जिल्ह्यातील पहिले, पुणे विभागात दुसरे तर महाराष्ट्रातील पाचवे महाविद्यालय आहे. हे महाविद्यालय राज्य शासन स्थापित doctor Babasaheb Ambedkar technological university Lonere Raigad यांच्याशी संलग्नित आहे. आजकालच्या स्पर्धात्मक जीवनात आपल्याही मुलींनी उच्च शिक्षित व्हावं आणि शिक्षणासाठी सुरक्षित असं वातावरण असलेलं हे महाविद्यालय अशी याची ओळख असेल, कारण इथलं वातावरण संपूर्णतः सुरक्षित असून येथील विद्यार्थिनी अतिशय स्वच्छंदी वातावरणात शिक्षण घेत आहेत.
सदर कॉलेजमध्ये मुलींच्या सुरक्षिततेसाठी CCTV कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत. तसेच सुरक्षा रक्षकही आहेत आणि बाहेरून येणाऱ्या प्रत्येकाची इथं नोंद घेतली जाते. त्यामुळे आम्हाला आमच्या मुलींची सुरक्षिततेबाबत कसलीही चिंता वाटत नाही.
हे कॉलेज म्हणजे आमच्या मुलीसाठी दुसरे घरच आहे. घरातल्यासारखी काळजी घेतली जाते.
प्रसन्न क्लासरूम, अत्याधुनिक शिक्षण पद्धती, तज्ज्ञ प्राध्यापक वृंद यांच्यामुळे येथील वातावरण शिक्षणाभिमुख आहे. याशिवाय सर्व विद्यार्थिनींवर वैयक्तिक लक्ष, अभ्यासातील अडचणी दूर करण्यासाठी शिक्षक नेहमीच तत्पर असतात.
Our teachers are so friendly that I can ask any of my doubts without any hesitation.
अभ्यासक्रमाबरोबरच को करिक्युलर आणि एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीजचे आयोजन.
Being in a girls' college, we can freely express our thoughts and feelings.
विद्यार्थिनी ताणतणाव रहित आणि चिंतामुक्त राहाव्यात यासाठी इथे स्वतंत्र असा तास असतो. यामध्ये आरोग्यविषयक चांगल्या सवयी आणि तणावमुक्त जीवन जगण्यासाठी मार्गदर्शन केले जाते.
कॉलेजमधील स्टुडंट्सचे मानसिक आणि भावनिक स्थैर्य निर्माण होण्यासाठी आणि ताणतणाव कमी होऊन त्यांचे अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी प्रत्येकाचे सायकोलॉजिकल काउन्सिलिंग येथे केले जाते.
After psychological counseling by Gandhi ma'am, we feel very relaxed and mentally strong.
येथे विकसित केलेल्या ETLP म्हणजेच इंजिनिअरिंग टीचिंग लर्निंग पेडागॉगी या प्रणालीमध्ये विद्यार्थ्यांच्या लर्निंगवर भर देण्यात आला आहे.
Our teachers use various techniques to confirm our learning.
महाविद्यालयाच्या पहिल्याच वर्षापासून प्लेसमेंटसाठी लागणारे सेमिस्टर वाईज मॉड्यूल्स तयार केलेले आहेत. त्यामुळे विद्यार्थी प्लेसमेंटसाठी पूर्ण तयार होतील.
Our main focus is to bridge the gap between student skill set and company's requirement and to develop our student as industry ready engineers.
Sports आरमुळे मुलींचा उत्साह आणि कार्यशीलता वाढते. याशिवाय इथे मुलींना सर्व सुविधांनी युक्त अशा हॉस्टेलची सुविधाही देण्यात येते. तेव्हा अशा सर्व सुविधांनी युक्त Shri Siddheshwar women's college of engineering Solapur या महाविद्यालयाला प्रत्यक्षात भेट देऊन पहा आणि मगच आपला प्रवेश निश्चित करा. Shri Siddheshwar women's college of engineering, Rupa Bhavani road, Bhavani Peth, Solapur.